नमस्कार लाडक्या बहिणींनो, Naukri Vishay या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला लाडकी बहीण योजनेबद्दल एक मोठी आणि आनंदाची बातमी सांगायची आहे. सगळ्यांना माहिती आहे, लाडकी बहीण योजनेची KYC करण्याची शेवटची तारीख 18 नोव्हेंबर होती. पण राज्यात पाऊस, अडचणी, सिस्टीम चालत नसणे या सगळ्यांमुळे खूप बहिणींची KYC वेळ झाली नाही. तर आता सरकारने खूप महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. KYC ची नवीन अंतिम तारीख आहे 31 डिसेंबर 2025. होय बहिणींनो, आता तुम्हाला अजून जवळपास 1.5 महिना वेळ मिळालेला आहे. तर आता पती किंवा वडील नसलेल्या बहिणींनी काय करायचं? जर तुमचे पती नाहीत, वडील नाहीत, तुम्ही विधवा आहात किंवा घटस्फोटित आहात, तर KYC करताना काही डॉक्युमेंट्स लागणार आहेत. तर हे डॉक्युमेंट्स म्हणजे मृत्यू प्रमाणपत्र, घटस्फोटाचे कागदपत्र किंवा न्यायालयाचा आदेश. ही कागदपत्रे तुमच्या जिल्ह्यातील महिला व बाल विकास अधिकाऱ्यांकडे जमा करायची आहेत. तर वेबसाईटमध्ये कोणते बदल होणार आहेत ते आपण पाहूयात. तर सरकार वेबसाईटवर एक नवीन ऑप्शन आणत आहे, ज्यात पती किंवा वडील नसलेल्यांसाठी वेगळी सुविधा असेल. जसेच वेबसाईट अपडेट होईल, मी त्याचा पूर्ण डेमो करून तुम्हाला दाखवणार आहे. शेवटची महत्वाची गोष्ट म्हणजे लाडक्या बहिणींनो, KYC करण्याची अंतिम तारीख ही 31 डिसेंबर 2025 आहे. योजनेचा लाभ थांबू नये म्हणून ही खूप महत्वाची बाब आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की पोहोचवा आणि अशाच व्हिडिओसाठी या चॅनेलला Subscribe करा आणि हा व्हिडिओ नक्की शेअर करा.